जिल्हा परिषद वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र देव यांचा सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी धुळे शहरातील जिल्हा परिषदेतील धुळे जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी कार्यालयातील वरिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत असणारे राजेंद्र बालचंद्र देव यांनी 40 वर्षे आपली जिल्हा परिषद वरिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत होते. त्यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस आज नाशिक विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या शुभ हस्ते मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. सेवापूर्ती कार्यक्रमाच्या त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. राजेंद्र बालचंद्र देव यांनी शिक्षण विभागातील धुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 39 वर्ष अखंड सेवा केली. आज त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम जिल्हा परिषद सभागृहात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार, शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. सर्व अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळी कल्पेश माडी, मनीष सोनवणे, वनराज पाटील, मंगेश राजपूत, प्रवीण चौधरी, बबिता पटले, प्रमिला वाल्हे, तुषार दीक्षित, तुषार बैसाने, प्रशांत वळवी, भानुदास पाटील, राजेंद्र देवरे आदी सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस राजेंद्र देव यांचे सहपरिवार देखील उपस्थित होते. तर या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी राजेंद्र देव यांनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
39 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून आज म्हणजे तशी 21 तारखेला त्यांची सेवानिवृत्ती, पण पुढे भविष्य सुट्ट्या असल्यामुळे आज कार्यालयीन दिवशी आपण त्यांचा निरोप समारंभ इथं आयोजित केलेला आहे. देवनानांनी जी सेवा दिली, अतिशय मनमिळाऊ स्वभावाने प्रत्येकाशी व्यवस्थित बोलून किंवा चर्चा करून, लहान असो मोठा असो, प्रत्येक नानांचा मित्र झालेला आहे. म्हणजे असं कोणी नाही की एक वयस्कर जरी असेल तोही नानांचा मित्रच असेल आणि सगळ्यात लहान जरी असेल तोही नानांचा मित्रच असेल. म्हणजे कधी त्यांनी असं व्यक्त केलं नाही की तू माझ्यापेक्षा लहान आहे तू मला शिकवतो का, असं कधीच केलं नाही. अडचणी आल्या असतील, लहानालाही विचारलंय, वरिष्ठांनाही विचारलंय आणि सोबतच्यांनाही विचारलंय. त्याच्यामुळे देवनाना अगदी जिल्हा परिषदेमध्ये प्रत्येकाला हवेहवेसे आणि मैत्री ठेवण्यासारखे होते. त्याच्यामुळे प्रत्येकाचे सगळ्यात जास्त मित्र जिल्हा परिषद आणि चारही पंचायत समित्यांमध्ये अजून सुद्धा आहे.
म्हणजे आम्हाला तर काही अडचण आली भविष्यात की एखाद्या जुन्या माणसाचं काही प्रकरण आलं आणि विचारायची वेळ आली तर देवनानांना फोन लावा लागेल आम्हाला आता याच्या पुढे. कारण की याच्यापूर्वी असं काही प्रकरण आलं एखादं जुनं, नानांना एक शब्द सांगायचो, नाना आज याच्या व्यक्तीचं एक पत्र आलंय, ओळखता का तुम्ही याला? नाना लगेच सांगायचं, अरे तो त्या तिथं याला होता, तिथून तिथं गेला होता, तिथून इथं आला, मग शेवटी इथं रिटायर झाला. म्हणजे आमचं ते काम सोपं होऊन जायचं. पण आता नाना नसल्यामुळे त्या उणीवा आम्हाला भासतील, पण नाना आम्हाला मदत करतील अशी मी नानांकडून अपेक्षा ठेवतो. आणि हे जे आता ऑफिसला जो वेळ दिला आपण, भरपूर वेळ दिला ऑफिसला, आता आमच्या काकूंसोबत भरपूर वेळ द्या, त्यांना पूर्ण वेळ द्या. कार्यालयाला भरपूर वेळ दिला गेला आहे, तरी भविष्यातला वेळ आपण त्यांना द्यावा आणि आपली जी निवृत्ती आहे ती सुखसमाधानाने पार पाडो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
समिती प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी तिथे त्यांनी सेवा केली. या संपूर्ण सेवा कालावधीमध्ये इतक्या त्यांच्याबरोबर चांगल्या घडामोडी घडलेल्या आहेत. त्यांनी खूप सारे मित्र जमवले आहेत आणि सहकार्याची त्यांची भावना होती आणि प्रत्येकाला मदत करणं हा त्यांचा एक हेतू राहायचा. खूप चांगलं कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. देवनाना म्हणजे एक असं एक व्यक्तिमत्व, त्यांच्याबद्दल बोलायला गेलं तर दिवस अपूर्ण पडेल आणि जर थोडक्यात एक शब्द सांगायला गेलं तर एक जिंदादिल व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांना म्हणेल, एक चांगला माणूस म्हणून. तर ते आज आपल्यातनं सेवानिवृत्त होत आहेत. खरं म्हणजे तर एक आपल्याला ते वाईटच वाटतं की एक चांगला माणूस जेव्हा आपल्यातून सेवानिवृत्त होतो आणि तो उद्यापासून जेव्हा येणार नाही तेव्हा आपल्याला थोडं वाईटच वाटतं. परंतु सेवा कालावधी आज संपला असल्यामुळे त्यांना ते सेवानिवृत्त होणं ते तितकंच गरजेचं आहे. त्यांचा या कालावधीत त्यांनी आपल्याला तर सहकार्य केलेलंच आहे. यानंतरही जर आपल्याला त्यांची मदत लागली, त्यांचं मार्गदर्शन लागलं, आपण त्यांना बोलूया आणि त्यांनी यापुढचा जो सेवानिवृत्तीनंतरचा जो कालावधी आहे त्यांनी तो कुटुंबासाठी द्यावा आणि आपल्याला जेव्हा जेव्हा गरज पडेल निश्चितच ते काही नाही म्हणणार नाही. आपण बोलवलं म्हणजे ते येतीलच. मग असं कोणी वाटून घेऊ नये की नाना आपल्याला मदत करणार किंवा सहकार्य करणार. तर त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं जे आयुष्य आहे त्यांना सुख समाधानाचे आरोग्यदायी जावं अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करून त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो.
लागेल. माझा आणि त्यांचा परिचय मी झेडपीला येण्याआधीपासूनच आहे. मी ट्रेजरीला कार्यरत होती, त्यावेळेला देवनाना माझ्याकडे बिलं करायला येत असत. तर 2015 पासून साधारणपणे आमचा परिचय असावा. त्यावेळेला मी एक ट्रेजरी ऑफिसर म्हणून काम करत होती, ते एक DDOचे ऑफिसर म्हणून काम करत होते, तरीसुद्धा एक चांगलं ट्युनिंग आमच्यामध्ये होतं. जेव्हा मी 2020 साली ट्रेजरीला झेडपीला बदलून आली, त्यावेळेला जेव्हा मला कळलं काय असंही वाटलं, पण देवनारांच्या बद्दल सांगायचं तर एक इतका छान गुण आहे त्यांच्याकडे. त्यांना टायपिंग येत नाही, त्यांना ऑनलाईन कोणतंही काम येत नाही, तरी त्यांचं कोणतंही काम कधीही अडलं नाही, थांबलं नाही.
त्यांना लोकांकडनं आपलं काम करून कसं घ्यायचं आणि त्याकरता आपले हितसंबंध कसे जपायचे हे त्यांना खूप चांगलं अवगत आहे. त्यामुळे त्यांना कोणत्याही त्यांच्या सरकारी कामात या दोन गोष्टी न आल्यामुळे कधी त्यांना अडचण वाटली नाही आणि आमचे पगार नियमितपणे वेळेवर ते देत राहिले. कधी अनुदान नसलं तर उशीर होतो, पण अनुदान आल्यानंतर लगेच त्यांनी काम केलं. त्याच्यात त्यांना तुषारने मदत केली असेल, आणखीन आमचे इतर लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. आस्थापनाचे कामं करताना आमचा तुषार बैसाणेने त्यांना चांगलं सहकार्य केलेलं आहे. तर या सगळ्यांच्या सहकार्यांच्या मदतीने एक लीडरशिप होऊन त्यांनी चांगलं उत्कृष्ट काम त्यांच्या सेवा कालावधीत पार पाडलेलं आहे. त्यांच्या सेवापूर्ती निमित्ताने मी त्यांना उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा देते. आयुरारोग्य.
छान कार्यक्रम इथे केला. खरं तर ही एक परिवारासाठी एक संधी असते ऑफिसला येण्यासाठी. त्या माझी आई झाली 40 वर्ष जरी सर्व्हिस झाली असेल तरी ते पहिल्यांदाच ऑफिसमध्ये आले. म्हणजे पहिल्यांदा जर आपण ऑफिसमध्ये येतो ती एक वेगळ्या प्रकारची एक उत्सुकता असते की कसं ऑफिस आहे, जरी एवढे वर्षाची सर्व्हिस, कारण रोज त्यांनी तुमची नावं घरी ऐकलेली असतात. पण आज तुम्हाला पर्सनली भेटून एक थोडं म्हणजे ह्या कायम निरंतर टिकणाऱ्या आठवणी आहेत, त्या आठवणी आम्ही आता इथून घेऊन जातोय. आणि तुम्ही हा खूप छान कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप सारे आभार. हा 40 वर्षाचा कालावधी म्हणजे थोडा थोडका कालावधी नाहीये, म्हणजे आमचं पूर्ण आयुष्य, आमच्या पूर्ण भविष्यात ज्या होणाऱ्या घडामोडी आहेत या सगळ्या याच्यावरच डिपेंड होत्या. म्हणजे जे काय झालं, आम्ही एका 10 बाय 10च्या खोलीतून आज एक अशा लेवलला पोहोचलो आहोत की जिथे आम्ही एक स्टेबल आयुष्य जगतो आहोत. त्याची नीव हीच होती जिल्हा परिषद. आणि इथून आम्ही त्यांनी जे कष्ट केले आहेत आम्हाला त्याची नक्कीच कदर आहे आणि तीही आम्ही भविष्यात अजून आमच्या कुटुंबाला कसं पुढे घेऊन जाता येईल याचं नक्कीच काळजी करू. धन्यवाद.
आपले बांधव असतील, भगिनी असतील, यांनी मला जे काही म्हणजे नोकरी करत असताना जे काही सहकार्य केलं, सहकार्य करत असताना माझ्याकडनं काही आपल्या भावना दुखावल्या गेल्या असेल किंवा काही वाईट बोललं गेलं असेल, काही चुकीचा शब्द वापरला गेला असेल तर मला त्यांनी माफ करावं एवढं यापासून मी बोलतो. जय जय.